गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. आज आपण भैरीबुवाचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. मागे निरंजन आहे. आपण अ, अ, भैरीबुवाच्या प्रथा आणि परंपरा जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. शिमगा जवळ आलेला आहे, तर सगळ्यांना माहितीच आहे की भैरीबुवाची पालखी किती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. सो त्याची परंपरा आणि प्रथा काय आहे ते पाहण्याचा आपण प्रयत्न करू. आता इथे गुरव पुजारी आहेत, सो त्यांच्याकडनं आपण प्रथा आणि परंपरा काय आहे ते जाणून घेऊया. बघा, अ, स्थापना कधीपासून झालेली आहे?
मंदिर हे पुरातन आहे. कालभैरव हा काशीचा कोतवालापैकी अष्टभा भैरवापैकी हा कालभैरव आहे. ह्याची निर्मिती हे शिवशंकराने केलेली आहे आणि जवळजवळ सुमारे आता आमची पिढी नववी चालू आहे ह्या ठिकाणी. म्हणजे आमच्या पिढीनुसार जर म्हटलं गेलं तर जवळजवळ हा पाचशे ते सहाशे वर्षापूर्वीची स्थापना ह्या मंदिरामध्ये आहे आणि हे पुरातन आहे. इथे तृणबिंदुकेश्वर शंकराचं हे स्वयंभू स्थान आहे. ह्याच्यामध्ये पंचायतन, जंबुकेश्वर वगैरे स्थान आहे. हे रत्नागिरीचं ग्रामदैवत म्हणून आज कालभैरव ह्याला भैरी ह्या नावाने ओळखलं जातं. येणारा फाल्गुन मास शिमगा उत्सव हा त्याचा पौर्णिमेपासून धुलिवंदन आणि रंगपंचमी हे जे पाच ते सहा दिवस, कधी तीन वर्षातनं सहा दिवस येतात, इतर वेळी पाच दिवस येतात. पाच दिवस हा कोकणातला मोठा शिमगा उत्सव म्हणून साजरा केला जातो. पण हा शिमगा उत्सव जो आहे हा शिमगा उत्सव हा कालभैरव पालखीमध्ये येतो, राहतो किंवा खेळतो. बारावाड्या त्याला संपूर्ण मानकरी गावकरी मंडळी आहेत, ते सर्व त्या ठिकाणी सर्व शिमगा उत्सवाला त्या ठिकाणी येतात, सवरतात. पण हा शिमगा उत्सव हा जो आहे हा आई जोगेश्वरीचा आहे. म्हणजे त्याची जी बायको आहे जोगेश्वरी, ही झाडगावमध्ये वसलेली आहे. ती रत्नागिरीची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. हे रत्नागिरीचं ग्रामदैवत म्हणून ओळखलं जातं. तर त्या कुलस्वामिनी देवीचा आणि त्याच्या बायकोचा हा शिमगा उत्सव आहे. आणि ह्या शिमगा उत्सवाला तिचा होळीचा शेंडा जो सुरमाडाचा असतो तो सुरमाडाचा होळीचा शेंडा आज हा तिचा नवरा म्हणून तो उभा करण्यासाठी ह्या शिमगा उत्सवामध्ये पालखीमध्ये विराजमान होऊन खेळण्यासाठी सज्ज होतो.
ओके. कुठले कुठले माड आपण तोडलेले आहेत?
आता माझं कारकिर्दी आता नाही म्हटलं तरी माझी आता जवळजवळ बत्तीस वर्ष तीस वर्ष सेवा झाली. ह्या सेवेमध्ये नाही म्हटलं तरी मी स्वतः माझ्या ह्याने बघितलेले झाडगाव परिसरामध्ये खूप काही गेलेले आहेत. त्याच्यानंतर परठोण्यावरनं सुद्धा आणलेले आहेत, मुरुगवाड्यातनं सुद्धा आपण घेतलेलं आहे. असे विविध ठिकाणी ज्याप्रमाणे त्या माडाचा जसा कौल असतो देवाला लावलेला, की ज्यावेळी तो देव ज्या ठिकाणी ज्या नावाने कौल मिळतो आपल्याला, की त्यावेळी माड बघितला जातो, माडाला सूर फुटला आहे का बघितला जातो, त्याला शेंडा लागतो, अशा त्या सूरमाडाच्या झाडाची पाहणी केली जाते. पहिली पाहणी केल्यानंतर मग ज्या कुटुंबाकडे आहे त्या कुटुंबाच्या नावाने कौल घेतला जातो. त्या कुटुंबामध्ये जाण्याची परवानगी जर देवाने दिली तर हा शेंडा घेतला जातो.
आणि अ, कोणाकोणाचे मान आणि अ, कुठले कुठले मान आहेत ते जरा सांगू शकता का?
मान इथे मानकरी हे खूप आहेत, चोवीस मानकरी आहेत ह्या मंदिराचे आणि सर्व जाती धर्माचे मानकरी आहेत आणि सर्वांचे मान इथे होळीच्या वेळी काढले जातात.
ओके. इथे पुढे बघू शकता तृणबिंदुकेश्वर मंदिराचा गाभारा आहे. आतमध्ये एक शंकराची पिंडी आहे, दर्शन घेऊ शकता तुम्ही. पुढे आल्यानंतर इथे एक गणेश मंदिर आहे. त्यानंतर इथे देवी हरितालिका मंदिर आहे, बघू शकता. त्याचबरोबर इथे पुढे आल्यानंतर सूर्यनारायण मंदिरचं दर्शन होत आहे आपल्याला. इथे विष्णू मंदिर आहे आणि इथे श्री जंबुकेश्वर मंदिर, इथेही एक शंकराची पिंडी आहे, दर्शन घेऊ शकता तुम्ही. त्याचबरोबर इथून बाहेर आल्यानंतर श्री कालभैरव यांचा गाभारा आपल्याला बघायला मिळतो.
येत्या पौर्णिमेला तेरा मार्च गुरुवारी हे आपल्या कालभैरव जे आहेत ते पालखीमध्ये विराजमान होणार आहेत. आणि शिमगा उत्सवासाठी ह्या मंदिरातमध्ये असंख्य भाविक, असंख्य लोक, मानकरी, गावकरी हे उपस्थित असतील. हा शिमगा उत्सव पार पडणार आहे. आणि ह्या मंदिराची प्रथा अशी आहे की ती जोगेश्वरी आईला भेटण्यासाठी तो जाणार बारा वाजता. तत्पूर्वी या गावामधील ज्या काय देवी देवता आहेत, नवलाई पावणे म्हसोबा, जाकीमेरातली नवलाई पावणे म्हसोबा, टेंब्यातला भैरी वगैरे ज्या सगळ्या ग्रामदेवता आहेत त्या आपल्या शिमगा उत्सवासाठी भैरीची परवानगी घेण्यासाठी या मंदिरामध्ये प्रांगणामध्ये येतात. आणि ते आलेले असताना त्या शिमगा उत्सवाची परवानगी घेऊन ते साडे अकरा वाजेपर्यंत आपला मार्ग मोकळा करून बारा वाजता बरोबर आपला कालभैरव हा मंदिरामध्ये विराजमान होतो, पालखीमध्ये विराजमान होतो आणि आपला शिमगा उत्सव खेळण्यासाठी सज्ज होतो.
तर या भागामध्ये आपण प्रथा आणि परंपरा जाणून घेतलेल्या आहेत. तर पुढील भागामध्ये प्रत्यक्षरित्या ह्या कशा पार पाडल्या जातात हे आपण बघूयात. Thank you so much for watching. Like करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.